पंढरपुरामधल्या वाळवंटात कीर्तन करतो काही की असं वाटायला जरा कळालं तर टाळी वाजवा बरं काय. मला थोडं असं बोलत चाललं तर माझं कीर्तन होते बरं का. असं हुकमुक्या माणसासारखी बघू नका. आपलं कीर्तन म्हणजे घालीन लोटांगण मोकळा पटांगण दादा. टेन्शन नाही बरं काय कोणाला. ज्याला पायाचा त्रास आहे त्यांना लांब करून झोप बसू शकता आणि ज्याला झोपायचंय त्यांना आडवं झोपा, काही देणं घेणं नाही बाबा. गोड असं निवेदन आहे. आदरणीय आमचे काशीनाथ महाराज, श्रीरंग दादा असतील, आमचे सतीश भाऊ, गोपाळ महाराज, विठ्ठल महाराज, हे सगळे मंडळी दादा, आमचे जगन्नाथ महाराज, हे अठ्ठासानं हे नामयज्ञ सोहळा करतात. लक्षात ठेवा, भाग्यवान मंडळी आहोत दादा. आणि आम्ही तीन वर्ष झालं ज्यांच्या घरी राहतो, आमचे आदरणीय महाराज असतील, बाबा असतील. गोड असं निवेदन आहे बघा. सगळ्यात पहिलं तांड्यात सप्ताह होतो, याचं कौतुक आपण केलं पाहिजे. तुमचं कौतुक म्हणून तुमच्याकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं का. टाळ्या असं वाजू नका जसं काय तुमच्या टाळ्याला तोल नाके आहेत, तसं वाजू नका बरं का. कारण दादा अनेक महाराज सांगून गेले की दादा गावं बंद पडले, गावं त्या दादा लक्षात ठेवा. पण आज तांड्यामध्ये सप्ताह होतो. देगलूर तालुक्याला आदर्श घ्यावं एवढा हा सोहळा संपन्न होतो. गेले तीन वर्ष झालं दादा, लक्षात ठेवा. का तर हे गावकऱ्यांच्या सहकार्यानं होतो दादा, लक्षात ठेवा. इथं आलेले मानोरून भजनी मंडळ असतील, सोपूरचे भजनी मंडळ असतील आणि परिसरातून आलेले बरं काय. गोड असं नियोजन आहे. आता मला कोणाचं नाव माहिती नाही, आमच्या इकडं मामा ते नाहीत. सोपूरला कीर्तनाला परवाच झालं माझं कीर्तन. आता एका उखाण्यामध्ये सगळ्यांचं नाव घेऊन टाकू, कोणी टेन्शन घेऊ नका. काही टेन्शन आहे का तुम्हाला? आहे. समस्त गोविंद तांडेकर मंडळीचं नाव घेतो, ज्ञानोबराय तुकोबरायांचं मान राखून विठ्ठल. आमच्या इकडं सुंदर आहे दिसायला, आज चष्मा घातले बरं का. हा, त्यांनी म्हणले महाराज आपले आहेत म्हणून नटाव म्हणले, दुसरं काही नाही बाकी. गोड असं निवेदन आहे दादा, लक्षात घ्या. बघा सज्जन हो, बघता बघता आपल्या जीवनामधले सात दिवस त्या ठिकाणी असणारे संपत आलेले आहेत दादा. मी सांगितलंय माणसाचं आयुष्य सुद्धा का असे बघा, आपण जन्माला आलो दादा, जन्माला आल्यानंतर आपली त्या भगवंताच्या ठिकाणी कुठंतरी नोंद व्हावी याकरता हा सोहळा पार पडायचा असतो दादा, लक्षात ठेवा. बघा परमार्थ करायचा असेल तर दोन प्रकारचे माणसं परमार्थामध्ये लागतात दादा. तुकोबाराय प्रमाण देऊन सांगतात की तुका म्हणे येते पाहिजे जातीचे, एड्या गबाळ्याचे काम नाही येते.
कामनय
आणखी एक प्रमाण आहे दादा तुकोबारायांचं, तुका म्हणे ऐसी बुद्धी ज्याची जड त्याहुनी दगड बरे देवा.
बरे देवा.
जड बुद्धीच्या माणसापेक्षा दगड बरं म्हणले. बघा कीर्तनकाराचं, गायकाचं आणि पकवाज वादकाचं हे समीकरण असतं दादा. लक्षात गाडी बिघड बिघडण्यासाठी तो का ते दादा म्हणला बरं काय, म्हणजे गाडी गॅरेज असतं बाबा, बिघडलेली गाडी सुधारण्याकरता गॅरेज आहे, तसं व्यसनाधीन झालेला समाज सुधारण्याकरता हा धर्ममंडप आहे दादा, लक्षात ठेवा. हा धर्ममंडप आहे. आणि या धर्ममंडपात येताना एक गोष्ट प्रत्येकाने लक्षात ठेवलं पाहिजे, राजकारण नावाची गोष्ट या धर्ममंडपात चालत नाही दादा. राजकारण नावाची गोष्ट चालत नाही. राजकारण करण्यासाठी तुम्हाला अनेक गोष्टी पडू नयेत, पण देवाच्या धर्मात राजकारण केलात तर कधी शेवटपर्यंत तुम्ही सुखी राहू शकणार नाही दादा, लक्षात ठेवा. राजकारण म्हणजे पायातली चप्पल आहे दादा. पायातली चप्पल देवाच्या मंदिरात घेऊन जातो का हो आपण? घेऊन जातो का? राजकारण त्या मंडपाच्या बाहेर ठेवायचं आणि या मंडपात एका माईचे लेकर बनून नांदायचं दादा. हा खरा परमार्थ आहे आपलं, लक्षात ठेवा. खरा परमार्थ आहे दादा. आम्ही दिलं पाहिजे हो आमच्या मुलाला संस्कार चांगला देणं, परमार्थाची वाटचाल करणं हा आमचा परमार्थ आहे दादा. आपल्या मागणीमध्ये संतांच्या मागणीमध्ये फरक आहे बघा. तीन बाया देवाकडे मागायला गेल्या बाबा. काय मागितलं? देव प्रसन्न झाला, देवाची सेवा केली आणि तिन्ही बायांना मागितलं. पहिली बाईची वेळ आली, बाई म्हणली देवा या जगामध्ये माझ्यासारखं सुंदर कुणीच राहू नये, एवढं सुंदर मला बनव. काय म्हणली देवाला? माझ्यापेक्षा सुंदर कुणीच राहू नये, एवढं सुंदर बनव. देव म्हणले तथास्तु. झाली सुंदर बाबा. दुसरी बाई आली बरं का. दुसरी बाई आली आणि तिला म्हणली तुला काय पाहिजे? तिनं देवानं देवाला विचारल्यानंतर तिनं सांगितली, देवा आता ज्या बाईला सुंदर केलास तिच्यापेक्षा सुंदर मला कर. तथास्तु, तिच्यापेक्षा सुंदर बाबा. तिसरीची बारी आली बरं काय, तुला काय पाहिजे? देवाला मागल्यानंतर देव म्हणले तुला काय पाहिजे? तिनं सांगितली त्या दोघीला माझ्यासारखी कर म्हणली. <laughs> म्हणजे आपल्या मागणी, आपलं कसं झालंय माहितीये का तुम्हाला? एक काय झालं बाबा, तुरीची एक तुरी तूर असते ना तुमच्याकडे?